ओम नमः शिवाय. जर तुम्हाला कोणत्याच कामात यश येत नसेल, घरात जर काही कारणांमुळे लक्ष्मी राहत नसेल, आर्थिक तंगी निर्माण झाली असेल, पैशासंबंधी कुठलाच मार्ग दिसत नसेल, तुम्ही मेहनत तर खूप करत आहात पण त्या मेहनतीचा मोबदलाच मिळत नाहीये, तसेच होणारे काम हातातून निघून जात आहे, कर्जाचा डोंगर वाढतच चालला आहे, तर शिवपुराणामधील हा लक्ष्मी प्राप्तीसाठीचा बेलाच्या फळाचा चमत्कारिक उपाय तुम्ही नक्की करा. तर बेलाचे जे फळ असते त्याच्या आतमधील जो गर असतो तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. बेलाचे फळ हे थोडेसे कठीण असते, त्यामुळे त्याला ते फोडूनच काढावे लागते आणि त्यातील जो गर आहे तो तुम्हाला सुकत ठेवायचा आहे. तो गर चांगला सुकला की तो चुलीच्या जाळावरती किंवा गॅसवरती धरून चांगला जाळायचा आहे. तो गर चांगला काळपट झाला पाहिजे. नंतर तो जळालेला गर आहे त्याची तुम्हाला भस्म तयार करायची आहे, म्हणजेच त्याची राख बनवायची आहे. त्या राखेची बारीक पूड बनवायची, ती चाळून ते भस्म म्हणून घ्यायची आणि ती एका डबीमध्ये भरून ठेवायची. आणि जेव्हा तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाल तेव्हा ती पिंडीला वाहायची आहे. कोणत्याही पाच प्रदोष किंवा पाच सोमवारी किंवा सोमवारची अष्टमी येईल त्या दिवशी त्यातील थोडीशी भस्म तुम्ही बेलाच्या झाडाच्या खाली बेलाच्या झाडाच्या मुळांवर घालायची आहे. श्री कुंदकेश्वर महाराजांचे नाव घेऊन ती जी भस्म आहे ती वाहायची आहे. नंतर तीच भस्म घेऊन त्या झाडाखालची भस्म घेऊन माता पार्वतीचे नाव घेऊन भगवान शंकरांच्या पिंडीवर ही भस्म वाहायची आहे व आपली जी काही इच्छा आहे ती मागून एक लोटा पाणी तुम्ही पिंडीवरती वाहायचं आहे. फक्त एक चुटकी भस्म लागेल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. जर तुमच्या इथे बेलाचे झाड नसेल आणि तुम्ही जर भस्म तयार केली असेल तर ती भस्म तुम्ही भगवान शंकरांवर विश्वास ठेवून पिंडीवर तशीच वाहिली तरीही चालेल, पण ती भस्म लावून झाल्यावरती तुम्ही जी काही इच्छा आहे ती मागायची आहे आणि त्यानंतर एक लोटा पाणी भगवान शिवांच्या पिंडीवरती वाहायचं आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. पाच प्रदोष किंवा पाच सोमवार पूर्ण होण्याच्या आधीच तुम्हाला या गोष्टीचा अनुभव यायला सुरुवात होईल. पहिला दुसरा सोमवार किंवा प्रदोष झाल्यानंतर तुम्हाला या गोष्टीची तिसऱ्या सोमवारपासून किंवा प्रदोषापासून प्रचिती यायला सुरुवात होईल. भगवान भोलेनाथ तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामासाठी मार्ग दाखवतील, त्यामुळे त्यांच्यावरती पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही हा बेलाच्या फळाचा चमत्कारिक उपाय नक्की करा. ओम नमः शिवाय.